Hello, good morning. तर आज आहे रक्षाबंधन, तुम्हाला माहितीच आहे. सो आजचा मी विचार केला आहे की ब्लॉग बनवावं. सो त्याच्यासाठी मी सध्या तर रेडी झालेली आहे, भरपूर पसारा करून. आणि आता आम्ही निघालो आहे माझ्या भावाकडे राखीसाठी. हे डुगूला बघा, तुम्हाला मी डुगू दाखवते किती क्यूट दिसतोय. हाय हाय कर, फुल फुल दाखवते, फुल दाखव, उभा राहा, असं लांब उभा राहा. कसं दिसतंय? क्यूट, असं मस्त दिसतोय. पप्पी दे मम्माला. तर आम्ही आता चाललोय माझ्या भावाच्या घरी. सो पहिले त्याला मी राखी करेन आणि त्याच्यानंतर मग बघूया आजचा माझा पूर्ण दिवस कसा मी घालवते. सो तुम्ही सुद्धा बघत राहा माझा व्लॉग आणि एन्जॉय करा. ठीक आहे, चला मग. आणि तुम्हाला मी सुद्धा कशी दिसते हे सुद्धा दाखवते मी फुल माझं. दोन मिनटं थांबा. ओके. आणि तुम्ही मला ॲक्च्युली कमेंट्समध्ये पक्का सांगा की मी कशी वाटते ते. मला तर हा ड्रेस माझा खूप आवडतो. ह्याच्यात असं दिसत नाही आहे, मला लांब जावं लागेल. वेट, दोन मिनटं थांबा. हां, मी फुल ह्याचे फोटोज वगैरे पण टाकेन तर तुम्हाला दिसेलच, पण तुम्ही बघत राहा.
ही डुगूची सगळ्यात मोठी सिस्टर आहे, म्हणजे पहिली, जी आमच्या नेबरमध्ये, म्हणजे आमच्या बाजूला राहते. ती खूप जास्त केअरिंग आहे डुगूला घेऊन, म्हणून मग तिने मला सांगितलं होतं ऑलरेडी की मी डुगूला राखी बांधणार आहे. मग तिच्याकडे आम्ही पहिलं गेलो, तिची राखी करून घेतली आणि मग नंतर आम्ही इथून निघालो, because या दोघांचा बॉन्ड खूप स्ट्रॉंग आहे असं मला वाटतं. आणि मग निघालो, रेडी बिडी झालो होतो तर. आणि मग नंतर मी सांगितलं की तुला काय मध्ये मध्ये तुझं हर माझ्या व्हिडिओमध्ये येतोस, जर तुला यायचं नाही आहे तर.
आता आम्ही निघालोय फायनली.
आधी बोलतो मला यायचं नाही आहे आणि नंतर तो स्वतःच मध्ये मध्ये नाचत असतो. आणि मग तिथून निघालो.
फायनली मी आले माझ्या घरी. आता यांची तयारी चालू आहे सध्या. हा बघ, तुम्हाला आतमध्ये दाखवते मी.
पप्पा तर लीस्ट इंटरेस्टेड होते, because पप्पांची बहीण राहते गावाला आणि जे पप्पांच्या इथे ज्या बहिणी आहेत आत्या माझ्या, त्या येतात संध्याकाळी, म्हणून मग ते तर बोले मी रेडी आता नाही होणार आहे, मी नंतरच संध्याकाळी. मग आम्ही आमची राखी सकाळी करून घेतली, because असं आहे की सकाळी बारा वाजायच्या आधी केली तर चांगली असते, लाईक जेव्हा सूर्य उगवतो त्या टायमेला. तर मग मी डुगूलासुद्धा राखी केली, because डुगूची he second rakhi आहे.
त्याला मी सांगत होती तसं तसं तो करत होता. म्हणजे त्याला फोटोजसाठी लोकं सांगत होते की तू असं हे कर, तू चीज कर, स्माईल कर. आणि तो आता इतका हुशार झालेला आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत. आणि इतका म्हणजे चिडचिडा झाला आहे, म्हणजे लाईक बोलतात ना की मला पाहिजे, जिद्दी झाला आहे खूप जास्त. मग त्याच्यानंतर त्याची राखी झाली आणि मग
फायनली आमची राखी करून झाले. हे बघा. हम्म. केस सोडल्यावर जेवणाचं आहे, जेवण करून घ्यायचंय.
आता आमचं आणि हे आमचे राखीचे फोटोज बघा तुम्ही. ही माझी ब्रदर, हा माझा भाऊ, तुम्हाला माहितीच आहे, ह्या माझ्या बहिणी. आम्ही खूप सारे फोटोज काढले, ते मी पोस्ट केले. तर खूप मस्त मजा आली. सकाळी सकाळी माझ्या ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याच्यानंतर मग मी घरी गेली.
तर आता आम्ही निघालोय घरी, म्हणजे अक्षयच्या घरी, because तिथे पण राखी करायची बाकी आहे म्हणून. सो आता आम्ही निघतो तिथे जायला.
आणि आम्ही जेव्हा आता मग तिथे आल्यानंतर त्याच्या घरी मग सगळे आले होते, त्याची आत्या वगैरे सगळे. मग आम्ही त्यांची राखी करायची होती, मग अक्षयने ती सगळी करून घेतली. ही त्याची बहीण, नंतर हा माझा भाऊ. हे लोकं म्हणजे असं आहे की ह्यांच्यामध्ये ह्यांची जी आत्या वगैरे असतील ती माझी आईप्रमाणे आहे. म्हणजे मी त्यांच्याशी लाईक माझ्या भावासारखं, माझ्या आईसारखं गोष्टी बोलू शकते, लाईक तसं वालं आहे. आणि मग त्याच्यानंतर मी संध्याकाळी झालं, त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो माझ्या दुसऱ्या भावाच्या घरी.
हां, सो फायनली आम्ही पोहोचलोय माझ्या भावाच्या घरी. एका त्याने मला सांगितलेलं जर तू नाही आलीस तर मी राखी नाही बांधून घेणार आहे, म्हणून आम्ही आता नायगावला आलोय. खूप टायमाने आले मी.
आम्ही रात्री दहा वाजता त्याच्या घरी पोचलो आहे. त्याच्यानंतर मी त्याला राखी बांधली आणि मग होता आमचा डिनरचा प्लॅन की चल काहीतरी क डिनरला जाऊया बाहेरच. मग आम्ही रात्री लेटपर्यंत जेवायला वगैरे गेलो. आम्ही व्हिडिओज बनवले, फोटोज वगैरे काढले, कारण ऑलमोस्ट थकलो होतो आणि ह्याचं नाचणं काही संपत नव्हतं. हा बोर नाही हवावा म्हणून मी गाणी लावायला सांगितलेली की बाबा तू थोडा वेळ आम्हाला एंटरटेन कर. मग आम्ही जेवायला गेलो, जेवलो आणि फायनली माझा आजचा दिवस इथेच संपणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा व्हिडिओ, तुम्हाला हा कसा वाटला माझा व्लॉग ॲक्च्युली, ते तुम्ही मला कमेंट्समध्ये पक्का सांगा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. Bye bye, thanks for watching.